आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती संपूर्ण महाराष्ट्रात जल्लोषात साजरी. असाच एक प्रेरणादायी सोहळ्याचे आयोजन जामनेर येथील ओशन इंटरनॅशनल स्कूलमध्ये करण्यात आले. या उत्सवात विद्यार्थ्यांनी शिवचरित्र उलगडत विविध सादरीकरण केले. पाहूया हा विशेष.
सररर हो.
जामनेर येथील दिनकर महाराज बहुउद्देशीय संस्था संचालित ओशन इंटरनॅशनल स्कूल येथे अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला शाळेच्या चेअरमन सो लक्ष्मी वायकर मॅडम यांची प्रमुख उपस्थिती लाभलेली दिसून आली. तसेच शाळेच्या शिक्षिका सो कोमल शिंदे आणि कुमारी संजना सोनी मॅडम यांनी देखील या सोहळ्यात सहभाग घेतला. कार्यक्रमाची सुरुवात शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन आणि पुष्पहार अर्पण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, मावळे, शाहीर, मुहाल यांची वेशभूषा साकारली. तसेच विद्यार्थिनींनी जिजामाता आणि सईबाई यांच्या भूमिकाचे प्रभावी सादरीकरण केले. शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित नाट्यप्रवेश आणि सांस्कृतिक कार्यक्रम देखील सादर करण्यात आला. विशेष म्हणजे शाळेच्या शिक्षिका सो सीमा श्रोत्रिय, सो सुनीता सोनवणे, सो नीतू शर्मा, कुमारी श्रुती जोशी, कुमारी निलिमा सपकाळे यांनीही पारंपरिक मराठमोळी वेशभूषा परिधान करून कार्यक्रमात रंगत आणली. विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचे शौर्य, दूरदृष्टी आणि पराक्रम नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचे उत्तम कार्य केले. अशा उपक्रमामधून विद्यार्थ्यांना इतिहासाची प्रेरणा मिळते हे निश्चित. पाहत रहा MJ NEWS.